एक मे एकोणीसशे साठ साली महाराष्ट्राची स्थापना झाली. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी या महाराष्ट्राचा मंगल कलश आणला. लाखोंच्या उपस्थितीत जनसागरानं शिवतीर्थावर हा मंगल सोहळा पाहिला. कित्येक मजूर, गिरणी कामगार, शेतकरी यांनी प्राणांचं बलिदान देऊन भांडवलशाही विरुद्ध लढा दिला. तेव्हा सरकारनं नमतं घेऊन मुंबईसह संयुक्तपणे स्थापन केलेला हा महाराष्ट्र. अन्यायाच्या भट्टीतून तावून सुलाखून निघालेल्या या चौसष्ट वर्षाच्या महाराष्ट्राला अभिवादन करताना एकशे पाच हुतात्म्यांचं तितक्याच कृतज्ञतेनं स्मरण होतं. या लढ्यात कित्येक तरुणांनी तर आहुत्या दिल्याच, पण अहिल्याबाई रांगणेकर, गोदावरी परुळेकर, कॉम्रेड तारा रेड्डी, विमल रणदिवे अशा कित्येक माता भगिनींनी या लढ्याचं नेतृत्व करत गोळीबार, तुरुंगवास कशाचीही तमा बाळगली नाही. महाराष्ट्राच्या निर्मितीत शौर्य आणि सौजन्य दाखवणाऱ्या अस्सल मराठीपणाचा सिंहाचा वाटा आहे. आचार्य अत्रे, प्रबोधनकार ठाकरे, सेनापती बापट, कॉम्रेड डांगे, क्रांतिसिंह नानासाहेब पाटील, एस एम जोशी, दादासाहेब गायकवाड, गुलाबराव गणाचार्य, शाहीर अमर शेख, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर साबळे यांनी डफावर थाप देऊन शाहिरी बाणा जपत बावन्न कशी नेतृत्वाची फळी उभा केली. या राष्ट्राची मातीच पवित्र. इथंच स्वराज्याचं बीज पेरलं गेलं, इथंच ते फळाला आलं. इथे शूरवीर जन्माला आले, लढले आणि कैक या मातीसाठी धारातीर्थी पडले. दोन युगप्रवर्तकांना घडवणारी माता जिजाऊ, जातीपातीच्या भिंती भेदून माणसाला माणुसकीनं जगायला शिकवणारे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, विद्येची देवता माता सावित्री, माता भीमाई, माता रमाई, स्वातंत्र्यवीर सावरकर, आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, गदिमा, बाबूजी या नररत्नांमुळे महाराष्ट्राच्या कीर्तीचा सुगंध जगभरात दरवळतोय. हा महाराष्ट्र जेव्हा सर्वांना सामावून घेण्याचं सौजन्य दाखवतो तेव्हा या राष्ट्राला जोडलेल्या महा या शब्दाचं मन्वंतर देखील स्पष्ट करत असतो. असा हा महाराष्ट्र दगड मातीचा, सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांचा, शूरांचा, वीरांचा, संतांचा, पुण्यवंतांचा, विचारवंतांचा, बुद्धिवंतांचा, साहित्यिकांचा, शास्त्रज्ञांचा, समाजसुधारकांचा, लोककलावंतांचा, तसाच तो नानाविध कलाविष्कारांचा, विचारांच्या आणि संस्कारांच्या शिदोरीचा वारसा लाभलेला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाणारा गर्जा महाराष्ट्र नेहमी असाच गरजत राहील. जय महाराष्ट्र.